राज्याच्या लोकसभा निवडणूक निकालानंतर पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकींचे पोल यायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात महायुती ही पिछाडीवर असताना महाविकास आघाडीने प्रचंड असा धमाका करत एक हाती सत्ता मिळवणार असा अंदाज सर्वच राजकीय पत्रकारांनी व्यक्त केलेला आहे. कोणाला किती जागा मिळणार आहेत यावर आपण एक नजर टाकूया. लोकसभा निवडणूक निकालात 127 जागांवर महायुती विधानसभेत जागा मिळवेल असं दिसतं, तर महाविकास आघाडी ही 158 जागांवर त्यांनी लोकसभा क्षेत्रातील विधानसभा क्षेत्रात आघाडी मिळवली आहे. त्यामुळे 158 ते 160च्या पुढेच महाविकास आघाडी जाईल व त्यांची सत्ता स्पष्टपणे बसेल असा अंदाज सर्व राजकीय पत्रकार व चॅनलनी व्यक्त केला. त्यामुळे भाजपाने यातून जर धडा घेतला नाही तर पुन्हा एकदा भाजपाची नामुष्की व मोठी हार राज्यात दिसेल. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे, शरद पवार व काँग्रेस या त्रिसूत्रीने पुन्हा एकदा राज्यावर महाविकास आघाडीचं सरकार येणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या किती जागा राज्यात विधानसभेत येतील? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.